निवृत्तीवेतनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात संबंधित बँकेत हयातीचा दाखला द्यावा लागतो. यंदाही 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान निवृत्तीवेतनधारकांनी बँकेत जाऊन स्वाक्षरी करावी, तसंच पॅन, आधार आणि मोबाईल क्रमांक योग्य असल्याची खात्री करावी, असं आवाहन अप्पर कोषागार अधिकारी अश्विनी नराजे यांनी केलंय.
शासकीय नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर जिल्हा कोषागार कार्यालयाकडे त्या व्यक्तीच्या कागदपत्रांची नोंद होते. पेन्शनसाठी कागदपत्रांची योग्य पूर्तता झाल्यानंतर संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यात दरमहा पेन्शन जमा होते. पण दरवर्षी संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला आपण हयात असल्याबाबत नोव्हेंबर महिन्यात बँकेत दाखला द्यावा लागतो. त्यासाठी बँकेतील त्याच्या नावासमोर सही करावी लागते. यंदाही 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक पेन्शनधारकानं बँकेमध्ये जाऊन हयातीचा दाखला सादर करावा, तसंच पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बरोबर असल्याची खात्री करावी. इतर कोणत्याही आस्थापनेत काम करत नसल्याबाबत बँकेला माहिती द्यावी, असं आवाहन अप्पर कोषागार अधिकारी अश्विनी नराजे यांनी केलंय.
बँकेत जाऊन आपण सही ही दरवर्षी करतच असता, मात्र तीच सोय आपल्याला डिजिटल लाईफ सर्टिफिकेटच्या माध्यमातून घर बसल्या करता येणार आहे. तर त्याकरिता एक छोटीशी गोष्ट आपल्याला आपल्या मोबाईलवर करावी लागणार आहे, ती म्हणजे जीवन प्रमाण फेस रीड ॲप हे आहे. हे जर आपण प्ले स्टोअरच्या माध्यमातून आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घेतलात आणि आपला आधार कार्ड जर अपडेट असेल तर डिजिटल लाईफ सर्टिफिकेट हे आपण घरबसल्या करू शकता.
एखाद्या व्यक्तीला वृद्धत्वामुळं किंवा आजारपणामुळं बँकेत जाणं शक्य नसल्यास त्यांनी मोबाईलवरून डिजिटल लाईफ सर्टिफिकेट द्यावं, असंही नराजे यांनी स्पष्ट केलंय.